अक्षय साठी धन्यवाद यानंतर पंचायत समितीच्या माजी सभापती रेश्मताई भोसले उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या पर्यटन तालुक्याचे आदरणीय वंजनीय आणि उच्च शिक्षित सुसंस्कृत शांत सैनिक महाराज साहेब त्याचबरोबर

तर त्या आकड्याचे शून्यही आपल्याला मांडता येणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामाचा निधी हा म्हणासाहेब बाबा आणि माझे आमदार दीपकराव चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून कोणी या गावासाठी आलेला आहे आपण सर्वसामान्य जनता मनाच्या आपण ऐकतोय आलेले गेलेले आलेले गेले तुम्ही मी एवढंच म्हणेल जे गेले ते कधीच राजी नव्हते ते फक्त सत्तेला हापापलेले पदाला हापापलेले पैशाला हापापलेले आणि कॉन्ट्रॅक्ट याला हापापलेले होते ते आले त्यांनी ड्रामा केला बदल घेतली आणि स्वतःचा सातबारा कुणीही बघा जे गेले त्यांचा अगोदरचा सातबारा आणि इथून सोडून जाताना त्यांचा फुटलेला सातबारा त्यांनी विकास केला मी मान्य करते पण त्यांनी विकास जनतेचा नाही त्यांनी विकास स्वतःचा केला त्यामुळे त्यांच्यावरती किती विश्वास ठेवायचा त्यांच्या मागे किती जायचं हे कोणती गावातल्या ग्रामस्थांनी खरोखरच विचार करून निर्णय घ्यावा असं मी सांगेन आज आपण बघतोय की फलटण तालुक्यामध्ये हजारो कोटी चे विकास कामाचा निधी महासाहेबांनी आणला बापांनी आणला आणि आमदार साहेबांनी आणला पण आपल्याकडे ट्रेंड चालू निधी पण आमच्याकडे ट्रेंड काय फोटेलला एक बॅनर लावायचा नेत्याचा फोटो लावायचा आणि सत्ता आणि म्हणून आम्ही नारळ पडायचा पण जनता त्यांच्या असल्या फसव्या घरी लापांना बळी पडणार आहे पण त्याला पण थोडंसं ज्यांनी विकास निधी आणण्यासाठी पाठपुरावा केला तो विकास निधी आणला आणि खुशाल जर तुम्ही नारळ सोडत असता तर कुठेतरी स्वाभिमान ही गोष्ट मला वाटते की फटण तालुक्यातून नष्ट होत चालली असं मला वाटते आज आपण बघतो एक फटण तालुक्यामध्ये नेरेटिव्ह शोध करायचा चाललाय की पंचवीस तीस वर्षामध्ये महाराज साहेबांनी काय केलं पंचवीस तीस वर्षामध्ये बाबांनी काय केलं अरे पंचवीस तीस वर्षामध्ये फटण तालुक्याला जो दुष्काळाचा कलंक आहे तो पण प्रमाण साहेबांनी घुसला पंचवीस तीस वर्षामध्ये आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य मुलांना तालुक्यामध्ये शिक्षण मिळावं त्यासाठी उत्कृष्ट शिक्षण संस्था स्थापन त्यांनी केल्या फलटण के तालुक्यातील के तरुणांना रोजगारासाठी बाहेर जाऊ नये त्यांना फलटण तालुक्यामध्ये रोजगार मिळावा म्हणून इंडस्ट्री झाली उत्तम प्रकारे दोन साखर कारखाने चालू केले गोविंद माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार निर्मिती केली कमीच्या माध्यमात आज सहा हजार तरुणांना तिथे नोकरी मिळते मी म्हणते ठीक आहे तरुणांना माझं म्हणणं आहे की उपकाराची परतफेड करता आली नाही तरी चालेल पण त्या उपकाराची जाणीव मात्र तुम्ही नक्की ठेवा आज खटन तालुक्यामध्ये कधीही जाती पाती हा ह्या जातीचा तो जातीचा असं राजकारण खटन तालुक्यामध्ये झालेलं नव्हतं पण आज आपण पाच सहा वर्षामध्ये बघतोय जाती जातीचे गट झाले जाती जातीचे पिकवलं जात आहे महाराज साहेबांच्या बद्दल बाबांच्या बद्दल चुकीचा मेसेज सर्वसामान्य लोकांच्या मध्ये पोहोचवण्याचं काम यांनी केलेलं आहे मात्र माझ्या तरुणांना एवढंच म्हणणं आहे थोडस पाठिंबा देता मा हा माईक हा धनगर हा सांबार हा कुंभार असं काहीही नव्हतं ओपनच संधी असतानाही नेहमी महाराज साहेबांनी इतर जातींना न्याय देण्यासाठी त्यांना पद दिलं आणि न्याय दिला आहे आज गेलेला प्रत्येक जण म्हणतो आमच्यावरती अन्याय झाला तुमचे सात पाणी फुटले हा तुमच्यावरती अन्याय आहे तुम्हाला हा तुमच्यावरती अन्याय आहे तर तुम्हाला कोट्याची लाखोची टेंडर घेऊन तुमचे सात बारे मोठे केले का नाही अन्याय असेल तर मी असा अन्याय सुरू नाही ना हसा हस मी असं म्हणेल की कधीतरी माझ्याही असा अन्याय करा मला तो आवडेल आणि याचबरोबर मी तर त्यांना सांगेन की आज कमी सुद्धा कुठलंही इलेक्शन आलं ती ऍक्शन हो मोड वरती येतात नेते इथे जे स्वतःला नेते म्हणतात ते चला स्टंट करूयात इलेक्शन आली स्टंट करायची वेळ झाली मध्ये आधी स्टंट नसतो ऍक्शन नसती ड्रामा नसतो इलेक्शन आली ही कमिन्सचा मुद्दा उचलला आज कमिन्स गेली तोटा तुमचा आमचा आपल्या मुलांचा होणार आहे महाराजांचा होणार नाही बाबांचा होणार नाही त्यामुळे चुकीच्या लोकांच्या पाठीमागे राहून चुकीच्या ती शाहू विचार करावा आज आता ग्रुप वरती फिरते मटन निषेध आणि तुम्ही आमचा निषेध का करताय ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पलटण खाली जाती ना जाती तेव्हा नगरपालिकेतील तो ड्रामा झाला तेव्हा तुम्हाला निषेध करावा असं वाटत नाही का ते प्रशासन तुमचं होतं तिथं हलणारी सूत्र तुमची होती म्हणून तुम्हाला निषेध नाही आणि आज तुम्हाला निषेध आहे सोयीनुसार अर्थ लावणे हे सध्या विरोधकांचं चालले निषेध का करायचा माझी समाजाला वाटलं पाहिजे अरे हे चुकीचे धनगर समाजाला वाटलं पाहिजे हे चुकीचे सगळे समाज सगळी माणसं सगळे एकसारखे आहेत फक्त जातीच राजकारण फटण तालुक्यामध्ये फक्त मतासाठी चालू केलेलं आहे हे माझं तरुणांना आव्हान आहे की या जाती पातीच्या राजकारणा तुम्ही भुलून जाऊ काना समान्याय द्यायचा प्रयत्न केलाय थोडं भूतकाळात जा भूतकाळाची माहिती घ्या तेव्हा आपल्याला समजेल योग्य नाही आपल्या विरोधक नाव ठेवतोय हो ठीक आहे ते विरोधक आहेत त्यांनी नाव ठेवावं त्याचा गैर नाही पण अरे नाव ठेवता नाही तुमच्या ने नेत्यांनी यांच्या जर बेस्ट केलं तर अवश्य तुम्ही नाव ठेवा पण तुमच्या नेत्यांनी आमच्या नेत्यांच्या दुप्पट पाणी आणलं नाव ठेवा आम्ही स्वागत करू तुमच्या नेत्यांनी तालुक्यातल्या तरुणांच्या शिक्षणाची सोय केली तुम्ही त्यांचं कौतुक करा आम्ही ते मान्य करू तरुणांच्या रोजगारांना आम्ही त्यांचं कौतुक करू पण तुम्ही करताय काय शून्य आणि फक्त चुकीचं नेट दिवस करायचं आणि पंचवीस वर्षात काय केलं तीस वर्षात काय केलं अरे बाबा तू ज्या शाळेमध्ये शिकला ती शाळा त्यांनी केली तू जा तुझी त्यांनी उभा केलीये ज्या वेळेस तुझा नेता ते गव्हर्नमेंट कॉलेज आले तेव्हा आम्ही नक्की त्यांचा कौतुक करू ज्या वेळेस आपण बघतो की आदर किती अंधूळ जिथं कुसळ मग नव्हती तिथं औषधासाठी ऊस आपल्या भागात येत होतं आज तिथं पाहिजे आणि प्रॅक्टिकल कसा झाला ते बघूनच खरंच फार वाईट वाटत की त्यांनी आपल्या कुटुंबाला जेवढा वेग दिला नाही तेवढा पट्टण तालुक्याच्या विकासासाठी दिला आणि देऊन परत फेड होऊन तालुका त्यांना काय घेतोय मात्र एवढंच म्हणणं आहे जाता जाता की फलटण हे चुकीच्या दिशेला चाललेलं आहे त्याची जशा झाल्याशिवाय राहणार नाही ना त्यामुळं पैशाच्या हरिवांना जातात जे सुसंस्कृत उच्च शिक्षण असं आपलं नेतृत्व आहे तुम्हाला साहेब बाबा आमदार साहेब पिटू बाबा यांच्या पाठीमागा खंबीरपणे उभे राह जे गेले त्यांचा विचार करू नका ते तुमच्या विकासासाठी गेलेले नाही ते स्वतःच्या विकासासाठी गेलेले आहे ते राजघाटाचे काम नव्हते आजही नव्हते जो संघर्ष करतो तो गटाचा तो एक निष्ठ पदासाठी जाणारे पैशासाठी जाणारे आणि कॉन्ट्रॅक्ट साठी जाणारे हे तालुक्यात एक नवीन सेटअप तयार झालेला आहे जवळ जे जाणार गेले त्याच्याबद्दल फार राखण्याची गरज नाही ते लोकसभेला गेले होते ते पडदे आणून गेले होते आज फक्त समोरात उभं गेले एवढं बोलते थांबते धन्यवाद धन्यवाद